नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या research Marathi या यूट्यूब चॅनलवर. परत एकदा मी आहे तुमचा मित्र सुनील. तर मित्रांनो, जसं आज तुम्ही टायटल आणि थंबनेल पाहिलं असेल, आज मी तुम्हाला तांब्याचा sangarasak कसा बनवायचा हे शिकवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर त्यासाठी आपण या प्रयोगात आपण तांबा घेतलेला आहे 20 ग्राम, बघू शकता. हे तांब्याचं पावडर आहे, म्हणजे थोडे हे आहे त्याच्यात कण, पण अशा प्रकारे घेऊ शकता किंवा आपण लास्ट व्हिडिओमध्ये जे तांबरं बनवलं तेही आपण याच्यात उपयोग करू शकतो, तेही फारच छान आहे. तर चला पुढची स्टेज करूया. माझा गळा बसला आहे, थोडा आवाज खराब येत असेल कारण की सर्दी झाली आहे थोडी. तर आता आपल्याला गंधक लागणार आहे. तर जेवढं आपण तांबं घेतलं आहे त्याच्या डबल वजन आपण गंधक आम्लसार ही घ्यायची आहे. तर बघू शकता मी जी गंधक आहे ती मोजत आहे. आपल्याला 40 ग्राम गंधक हवी आहे, तर 40 ग्राम मी मोजून घेतोय. तर 30 ग्राम झाली आहे, अजून थोडी टाकतो. बघा 40-42 ग्राम झाली, थोडी कमी करूया. तर ठीक आहे. बरं, आता आपण याला बाजून ठेवूया. दुसरं आपल्याला जे आहे सज्जी खार लागणार आहे काळा. कंपल्सरी नाही आहे तो, पण मी उपयोग घेणार त्याचा, कारण की आपल्याला लागेल तो. तसं काही प्रयोगात कंपल्सरी नसतो सज्जी खार, या प्रयोगात तर नाही आहे नक्की, पण मी उपयोग करणार याचा, कारण की पुढे समजेल तुम्हाला. तर याला बी मी आता याचं काही वजन असं कंपल्सरी नाही आहे की बाबा इतकंच घ्यायचं आहे, पण तुमच्या सोयीनुसार जेवढं तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये कळेलच की हे कशाला लागणार. तर मी हे बी 40 ग्राम घेतलेलं आहे. याचं परत एकदा सांगतोय की वजन काही याचं कंपल्सरी नाही आहे, हे कमी जास्त होऊ शकते. फक्त दोन गोष्टी ज्या आहेत त्याच्याकडं ध्यान देऊन ऐका, कारण की ह्या कंपल्सरी. आता आपल्याला अशी ही चिनी मातीची एक छोटी कुज्जी लागणार, म्हणजे मटकी लागणार, तर ही हवी आहे आपल्याला. हवं तर तुम्ही एक माटकं जे असते ना, मटकं आपलं छोटं मातीचं घडा, तेही वापर करू शकता त्याचा. तर सर्वात पहिले मी जे गंधक आम्लसार आहे त्याला खरल करून घेतो, पावडर करतो त्याची खलबत्त्यामध्ये. तर चला याला बारीक पावडर करूया. चला मी याला खरल करून घेतो पटापट. ये झालं आपलं खरल करणं. व्हिडिओ फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, इतका स्पीड नाही आहे माझ्यामध्ये. <laughs> तर ठीक आहे, असं हे या प्रकारे बेसन झालेलं आहे याचं तयार. जस्ट लाईक बेसन, बेसनासारखं येते. बेसन समजून खाऊ नका, खाल्लं तर चालतंय, म्हणजे औषधीसाठीही काम करते गंधक, पण रत्ती एक रत्ती घ्यावं लागते. त्याचे प्रयोग दुसरे येतं, पण आपल्याला हे मेटलसाठी करायचं आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण गंधक जे आपलं चिनी मातीचं आपण मटकं घेतलं आहे छोटं, त्याच्यामध्ये गंधक टाकतोय मी. अर्धी गंधक खाली टाकायची आणि वरी जे तांब्याचं पावडर आहे, कुठलंही तांब्याचं पावडर तुम्ही घेऊ शकता, किंवा जे आपले इलेक्ट्रिक मध्ये जे तांब्याचे वायर यूज होतात त्याचे तारही छोटे छोटे करून तेही उपयोग करू शकता. फक्त तांबं प्युअर पाहिजे आपल्याला, ठीक आहे. तर बघा इतकं मी ह्याच्यात हे गंधक घातलेलं आहे. आता याच्यावर मी हे जे पावडर आहे हे याच्यावर टाकून देतो. थोडंसं खाली नको पडायला त्या हिशोबानं, ठीक आहे. तर हे बघा मी याच्यात हे टाकून घेतलेलं आहे. ओके, तर आता आपण हे बाकीचं उरलेलं जे गंधक आहे याच्यामध्ये हे टाकून देऊया. या प्रकारे हे गंधक जे आहे आपण वरती याच्यावर टाकून देऊ, पूर्ण गंधक. तसं तुम्ही याला डायरेक्ट मिक्स बी करू शकता, काही अडचण नाही येणार. जेव्हा आपण याला उष्णता देऊ तेव्हा हे लिक्विडच बनणार आहे तसं बी. आता हे जे सज्जी खार आहे काळ्यावाला, हे वरून टाकत आहे मी. हा नाही बी टाकला चालत होतं, पण काय होते की गंधक वरी यायचे चान्सेस असतात, म्हणून याला थोडं आत म्हणजे गंधक वरती येऊ नये म्हणून हे सज्जीचं जे मीठ असते हे याच्यामध्ये मी टाकत आहे. आणि म्हणून म्हटलं होतं याचं वजन काही कंपल्सरी नाही आहे. आता याच्यामध्ये या मटक्यात जेवढं बसलं तितकं मी टाकलं, कारण की मला माहीत होतं हे छोटं आहे, 40 ग्रामच्या आसपास आपल्याला लागेल. तर या प्रकारे जर मटकी थोडीफार तुम्ही जर मोठा म्हणजे जास्त तांबं लाजील करायचं असेल तर त्याप्रमाणे घेऊ शकता. आता आपण याला कपडमिट्टी करायची आहे चांगली, म्हणजे कपडमिट्टी माती असती मुलतानी माती, त्याला भिजून अशी या मटक्याच्या काठावर लावून जी कॉटनची पट्टी आहे त्याला व्यवस्थितपणे बांधून घ्यायची आहे, जेणेकरून आपली जी कपडमिट्टी आहे ती मजबूत होणार आणि याच्यातून जे गॅसेस आहे ते बाहेर लीक नाही होणार. लक्ष असू द्या की याच्यातला जो गॅस आहे तो बाहेर पडता कामा नाही, कारण की जी क्रिया होणार ती आतल्या आत होणार. अशी ही जी पट्टी आहे याच्यावर डबल आपण लावत आहे.
ठीक आहे, याला अशी पट्टी गुंडाळून याला परत आपण माती वरती लावून देऊया. ठीक आहे मित्रांनो, तर बघा चांगल्या प्रकारे मी ही जी माती आहे याच्यावर लावून टाकलेली आहे. आणि याला आता आपण स्वयं म्हणजे काय आहे, याला उन्हात सुकू द्यायचं आहे. पण उन्हात आता याला बराच टाईम लागेल सुकायला, तर मी याला काय करतो, आपल्या हिटिंग मेंटलमध्ये ठेवून देतो. म्हणजे अर्धा घंटा तरी मी सुकायला ठेवलं होतं, पण टाईम भरपूर लागणार याला, त्यामुळे मी आता याला हिटिंग मेंटलमध्ये शिफ्ट करतो आहे, जेणेकरून आपलं जे काम आहे ते फास्टमध्ये होणार. आता आहे सुविधा तर त्याचा लाभ काऊन नाही घ्यायचा म्हणतो. ठीक आहे, बघा बऱ्यापैकी सुकलेलं आहे, पण थोडंसं बाकी आहे तर ठेवून देऊया हिटिंग मेंटलमध्ये. तर चला, हे हिटिंग मेंटल आहे, याच्यामध्ये हे ठेवूया. आणि लगभग याचं जे टेम्परेचर आहे मी 10च्या आसपास सेट करून देतो. आपल्याला काही याला इथं नाही तपवायचं आहे, फक्त आपल्याला याची कपडमिट्टी वाळवायची आहे, सुकवायची आहे. ठीक आहे, तर बघा कपडमिट्टी आपली पूर्णपणे सुकलेली आहे आणि आता याला आपण काढून घेऊया बाहेर. आता याला काढून आपल्याला जे आहे 1 किलोची आगणी द्यायची आहे. तर आता गौऱ्या नाही आहे माझ्याकडे सध्या थोड्या अवेलेबल, तर मी आता माझ्याकडे त्याचा बी जुगाड आहे. ठीक आहे, याला बंद करतो. गौऱ्या काय आहे आजकाल जरा सापडत नाही, सापडतात असं नाही आहे, आपण खेड्या भागात आहे तर थोडं सापडून जातात, शहरामध्ये प्रॉब्लेम येतो. पण माझ्याकडे काय आहे, मी गौऱ्या आणल्याच नाही यावेळेस. तर मी या प्रकारे एक छोटंसं आपलं हिटिंग मेंटल बनवलेलं आहे घरच्या घरी, बढिया याच्यात बी काम होते. आता 1 किलोची आग द्यायची म्हटल्यावर याला 3 घंटे मी लगातार चालू ठेवणार, कारण की गौऱ्यांचं टेम्परेचर आणि याचं मला मॅनेजमेंट आहे त्याचं, त्यामुळे. पण तुम्ही नवीन असणार तर त्यामुळे तुम्ही डायरेक्ट याला 1 किलोची आग द्या, नाहीतर जळून जाणार ते, जास्त अग्नी होईन तर. ठीक आहे, मी आता याला 3 घंटे उष्णता देणार. ठीक आहे, ही प्लेट याच्यावर ठेवून देऊ. हे बी जुगाड आपण बनवलेलं आहे जी कॉईलपासून, आणि वरतून अग्नी द्यायची आहे. गौऱ्याची बी अग्नी देणार उपल्यांची, तर मग खाली गड्डा करायचा जमिनीत आणि वरून गौऱ्या टाकायच्या त्याच्यावर, आजूबाजून नाही टाकायच्या. ठीक आहे, याला चालू करतोय. बघा हे आता गरम होते, याचं टेम्परेचर बघूया किती आहे. 500-600च्या आसपास राहणार, 700 लोक बी जाते ते, जसं जसं गरम होणार ते. बघा, तर बराच वेळ झालेला आहे याला, 3 तास. तर याला मी बंद करून आता सकाळी काढणार, कारण की रात्र झालेली आहे आता आणि हे गरम बी आहे, तर थंड होऊ द्यायला टाईम लागेल आपल्याला याला. तर आता मी ही मशीन बंद करतो आणि याला बाजूनं काढून ठेवतो, जेणेकरून हे लवकर थंड होईल.
बघा हे थंड झाले तरी बी आत किती उष्णता आहे, 400च्या वरती टेम्परेचर आहे. तर सकाळीच खोलूया आपण याला आरामशीर. बघा पहाट झालेली आहे. तर आता हे मी जे आपण रात्री मटक्यामध्ये मटेरियल टाकलं होतं छोट्या, ते काढून घेऊया. आणि त्याची आता एक छोटीशी काळी एक खंगरसी गोळी, गोळी तर नाही पण एक चिपकलेलं असणार त्यात. हे बघा, हे काळा सज्जी खार जो होता तो वेगळा आहे. याला हातावर काढून याला बाजून ठेवून देऊया किंवा फेकूनही देऊ शकता तुम्ही, पण डबल काम पडते, कामी पडू शकते, त्यामुळं ठेवून देऊ शकता. तर पूर्ण हे काढून घेतोय आणि याला खलबत्त्यात आपण खरलमध्ये टाकून डबल पावडर करूया. काळ्या प्रकारचं म्हणजे काळ्या टाईपमध्ये हे तांबं झालेलं आहे. हे बघा असं कडक झालेलं आहे एकदम. याला sangarasak असे म्हणतात, रसायनमध्ये याला sangarasak म्हणून ओळखले जाते. हे समोर रसायनमध्ये खूप उपयोगात येते. बघा काळ्या कलरचं तांबं झालेलं आहे. तर याला कुटून घेतोय, बारीक करतोय. वजन करूया याचं. 20 ग्राम घेतलं होतं आपण, बघूया कमी होण्याचे काही चान्सेस नसतात याच्यात, हे उडणारी काही वस्तू नाही याच्यात. 20 ग्राम घेतलं होतं तर 25-26 ग्रामच्या आसपास झालेलं आहे. तर याच्यामध्ये थोडीशी गंधक ॲड झालेली आहे, गंधक पूर्णपणे जळली नाही, त्यामुळे आपण याला नायट्रिकमध्ये टाकून व्यवस्थितपणे साफ करून घेऊया, ॲसिडमध्ये टाकून. आता याच्यात नायट्रिकमध्ये टाकल्यानंतर याच्यात रिॲक्शन होणार. हे नायट्रिक आम्ल आहे, नायट्रिक ॲसिड म्हणतात, ठीक आहे. तर 50 ml मी नायट्रिक ॲसिड घेतलेलं आहे. आता यामध्ये हे जे तांब्याचं पावडर आहे ह्याच्यात टाकून देणार. असं थोडं थोडं टाकूया, काही अडचण नाही. म्हणजे जास्त रिॲक्शन जर झालं असतं त्यामुळे मी थोडंसं टाकून पाहिलं. जर पटकन रिॲक्शन झालं तर मग हे वरती येणार ना, त्यामुळे थोडंसं पहिले टाकून पाहणं गरजेचं असते. तर ठीक आहे, हे याच्यामध्ये मी टाकतोय आणि जोपर्यंत याच्यात रिॲक्शन होते तोपर्यंत याला असंच राहू देणार, नंतर पाण्याने धुवून घेणार. नंतर हा sangarasak तयार होणार. एकदम हलकासा मेहरूम कलरचा, म्हणजे थोडासा लाल गेरू मातीसारखा म्हणा किंवा मग थोडासा मेहरूम कलर.
असा हा तांबं आपल्याला भेटणार आहे. तर बघा याच्यात रिॲक्शन होत आहे, तोपर्यंत आपण थांबूया, याला बाजूला ठेवून देतो. याचा स्मोक जरा घातक असतो शरीरासाठी, तर बाजूला होऊया. खुल्यामध्ये करतो हे सगळं मी, कारण की हे जे याचे रसायनचे जे धुपट वगैरे असते ना, चांगले नसते ते. तर बघा आता याला आपण जसं रिॲक्शन थोडं कमी झालं की याला पाणी टाकून धुवून घेऊया. बघा रिॲक्शन बऱ्यापैकी कमी झालेलं आहे, म्हणजे जवळपास कमी संपतच आलेलं आहे. आणि तांबा खाली बसलेला आहे, गंधकवरी पोहा लागली. ठीक आहे, याला आता याला आपण पाणी टाकून स्वच्छ धुवून घेऊया 2-3 पाण्याने. चला हे बघा अजून तांबं नायट्रिकमध्ये आहे. नंतर आपण याचं वजनही करूया. तर याला धुवून घेतोय पाण्याने. तर बघा आता याला धुवून काढतोय. भुरकं भुरकं पाणी निघणार याच्यातून, थोडं निळ्या कलरचं पाणी जे कच्चं तांबं होतं याच्यात डिझॉल्व झालं. आणि जो sangarasak आहे तो खाली बसलेला आहे. sangarasak असं नाही की काळ्या कलरचाही असतो, म्हणजे याच्यात एक लाल कलरचाही sangarasak येतो, थोडासा लाल असतो तो विटकरी कलरचा, तसंही बनते. तेही बघू आपण, टाईम भेटला तर तेही बनवूया. आता जसं जसं टाईम भेटेल तसं तसे व्हिडिओज मी आणणार. तर बघा याच्यात अजून बबल्स येत आहे, तर या पाण्याला मी याच्यात टाकून देतो. नंतर आपण हे बघा माती, म्हणजे हा ताम्र जे आहे याला आपण sangarasak असे म्हणतो. हा sangarasak रसायनमध्ये समोर वापरण्यात येतो. औषधही बनते, बरेचसे प्रकारचे औषधही बनतात आणि धातूवाले बी यूज करतात.
बरेचसे भस्म अशाच प्रकारे बनवतात जे वैद्यनाथचे वगैरे येतात, पण त्यांची मोठे मसनी असतात, मोठे मोठाले हे असतात, इंडस्ट्रीयल आयटम राहतात ते. आपण हे फक्त लॅबमध्ये, छोटीशी लॅब आहे आपली, तिथं छोटे छोटे ह्या प्रयोग करत असतो. तर बघा, हे 12 ग्राम आपल्या हाती लागलेलं आहे. जवळपास जे 7-8 ग्राम, मला वाटते 7 ग्राम अजून आहे याच्यामध्ये. बघा, 13 ग्राम किंवा 13.5 ग्राम हे आपल्या हाती लागलेलं आहे. जवळपास 6-6.5 ग्रामचे ते कच्चं तांबं नायट्रिक ॲसिडमध्ये डिझॉल्व्ह झालेलं आहे. ठीक आहे मित्रांनो, तर आपण आता याला हीटअप करणार आहे, गरम करणार आहे याला. आणि नंतर मग याला जेव्हा गरम करू आपण तर याचा कलर थोडा बदलून जाणार, आतून हे कलर चेंज होणार याचा. हे बघा, सध्या ब्लॅकिश आहे. आता याला नायट्रिकमध्ये टाकलं तर आता नायट्रिक ॲसिड याला खाणार नाही जास्त, 80 ते 90% हे सध्या तर ॲसिड प्रूफ असते, परंतु जेव्हा आपण याला जिवंत करतो तांब्याला तर परत नायट्रिक ॲसिड खाते याला. हे बघा, नायट्रिकमध्ये तांबं पडलेलं आहे, ॲसिड आहे हे, बघू शकता. आता बघा, थोडंसं टाकून दाखवतोय. आता तर हे जसं तसं खाली बसलेलं आहे, पडून राहते, कारण की याला sangarasak म्हणतात. असाच एक डबल sangarasak बनतो लाल कलरचा, तोही मी तुम्हाला दाखवील तांब्याचा. त्याला तर नायट्रिक ॲसिड काहीच नाही म्हणत. हे बघा, हे काळ्या कलरचं आता असं बसलेलं आहे. आता याला आपण गरम करूया. हे बघा, हे कच्चं तांबं आणि हे आपण बनवलेलं sangarasak, याच्यामध्ये किती डिफरन्स आहे. हे बघा, कच्च्या तांब्याला तुरंत ही नायट्रिक ॲसिड रिएक्शन करते, बघू शकता. हे पडलंय, तांब्याची छोटीशी प्लेट काढून घेतोय, पाणी टाकू याच्यात, नाही तर जाईल विखरून बंदी. बाजूला काढतो याच्यात. ठीक आहे, चला. हे बघा, हे ॲसिड आहे. तर आता आपण याला एका दिव्यामध्ये टाकून गरम करूया. हे बघा, टॉर्च चालू केली आहे मी, गन. जास्त प्रेशर नाही आहे याचं, कारण की गॅस संपत आलेला आहे, तर थोडा हीट देतोय याला.
हे मेल्ट होते, याच्यात जर सुहागा वगैरे टाकला ना तर मेल्ट होऊन जाते, परंतु याला तुम्हाला मेल्ट नाही करायचं आहे, याला असंच राहू द्यायचं आहे. कारण की sangarasak जर तुम्ही मेल्ट करसाल तर हे परत तांबं बनणार मेल्ट केल्यानंतर, मग हे sangarasak नाही राहणार, डबल याला नायट्रिक ॲसिड खाईल. तर रसायनमध्ये sangarasak हा उपयोगात येतो. तर बघा आता हे मेल्ट होत आहे, टाईम लागणार याला थोडा, थोडा स्पीडीली दाखवतो तुम्हाला. बघा याच्यात जर सुहागा टाकला ना तर हे पूर्ण मेल्ट होऊन जाईल, परंतु मग हे sangarasak नाही राहणार, परत तांब्याच्या रूपात येऊन जाणार. आता सध्या यामध्ये थोडी गंधक आहे, त्यामुळे याचं नाव sangarasak आहे. आणि हे थोडंसं आतून लाल राहील, त्याच्यात पाणी टाकूया. बघा सध्या तुम्हाला हे वरतून काळं काळं दिसतंय ग्रे कलरचं, परंतु आतून एकदम थोडंसं लाल वाटेल तुम्हाला ते. हे बघा थोडंसं पाणी टाकतो याच्यावर आणि दाखवतोय तुम्हाला खाली. हे बघा कलर आहे का नाही थोडासा लाल, बघा विटकरी कलरचा आतून आहे हे. तर अशा प्रकारे हे तुम्ही sangarasak बनवू शकता. आता बघा याला मी दाखवतोय तुम्हाला व्यवस्थितपणे. हे बघा आतून लाल झालेलं आहे. याला काढूया, याला पक्कीच चिपकलेलं आहे. पंचीस पेंचीसने काढूया का? याने नाही निघू राहिलं तर इंचीस कुठे? हां ठीक आहे, निघणार आहे पप्पा. ऊन आहे वरती, धूप. ठीक आहे बघा हे निघलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवतो ॲसिडमध्ये टाकून दाखवतो थोडं, एक छोटासा पीस यातला. हे ॲसिडमध्ये काहीच नाही करत, बसून राहते. एक छोटासा तांब्याचा पीस घेऊया. हे बघा हा टाकूया त्याच्यामध्ये. बघा याच्यात <clears throat> जे कच्चं आहे ते लगेच रिॲक्शन करून बाजून होते आणि काही डस्ट ही खाली बसते. तर हे sangarasak आहे मित्रांनो.
बघा, याच्यामध्ये काही डस्ट खाली बसलेली आहे. तर या प्रकारे हे sangarasak असं बनवलं जाते रसायनमध्ये वापरण्यासाठी. तर आशा करतो की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करून ठेवा नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आता हे थोडंसं उरलेलं आहे, हे पूर्ण मी ॲसिडमध्ये टाकून देतो, जेणेकरून याच्यामध्ये रेशो कळेल आपल्याला की किती हे ॲसिडचं पक्कं आहे. बघा, ठीक, इतकं टाकलं मी आणि बघू शकता खूप सारं याच्यामध्ये अजून आहे. आता हे काही डिझॉल्व होत नाही आणि हे असंच राहते याच्यामध्ये, कारण की हा sangarasak आहे. तर हा sangarasak आपण या प्रकारे बनवला आज. तर चला लवकरच भेटू आता एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, जय महाराष्ट्र.